हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी ओल्या खोबऱ्यापासून हलवा तयार करणार आहे. तरी आता हे खोबरं मी मिक्सरमधून काढते आणि परत त्याचा हलवा तयार करताना दाखवते. आता हे बघा, हे नारळ चांगले स्वच्छ धुवून घेतले तर बरं का, थोडे धुवूनच घ्या, केर वगैरे त्याला लागलेला असते म्हणून. आता हो हे चना दाळ रोस्ट करून घेतली आणि मुगाची दाळ रोस्ट करून घेतली. आता हे हे ह्याचं हे गुळ आहे. आता हे याची पेस्ट करायची, ह्याच्यामध्ये थोडं दूध टाकून आणि गूळ, हे चना दाळ आणि हे मुगाची दाळ हे दोन सगळे पेस्ट करून भाजून चांगले मिळून दळून घ्यायची बरं का. ह्याच्यामध्ये घालून, ह्याच्यामध्ये नाही दळली गेली तर हे सेपरेट दळा दोन्ही पण, आणि ह्याच्यात गूळ टाकून ह्याची पेस्ट करून घ्यायची. परत थोडं तूप टाकून त्याला चांगलं भाजायचं. तुम्हाला साखरेचा करायचा असलं तर साखरेचा करू शकता, पण हे शिरा ना गुळाचा खूप चांगला होतोय. आता हे बघा, हे असं बारीक केलंय चांगलं बरं का मी मिक्सरमधून काढून. ह्याच्यामध्ये गुळ पण घातलाय, दाळ घातलाय, थोडी दाळ रोस्ट केलेलं घातलाय बरं का. आता हे तुम्हाला दाखवते मी, बारीक केलंय चांगलं. ह्याच्यामध्ये दूध टाकायचं आणि छान बारीक करायचं. हो का, हो का, छान बारीक झाले. आता ह्याच्यामध्ये तूप टाकलंय. तूप टाकून ह्याला मी भाजून घेते. ज्या वेळेस ह्याला तूप सुटतं हे शिऱ्याला, हे हलव्याला, त्यावेळेस समजायचं की हे भाजलं म्हणून. आता मी ह्याच्यामध्ये टाकते हे आणि भाजून घेते चांगलं. आता काही गूळ टाकून बारीक केले, तूप टाकलंय बरं का, एक चमचाभर तूप टाकले. हे पोहे खायचं एक चमचा तूप टाकलं. ह्याला जास्त तूप लागत नाही, हे खूप पौष्टिक असतंय बरं का खाल्ल्याला. ह्याला चांगलं हलवून घेते. गूळ कमी वाटला तर आणखीन गूळ टाकला तरी चालतंय बरं का, ह्याच्यामध्ये पेस्ट न करता सुद्धा टाकला तर चालतंय. आता हे चांगलं भाजून घेते, पण डाळी भाजूनच टाकायच्या बरं का. मुगाची एक मुठीभर दाळ टाकायची, एवढे वाटी भरून असला ना त्याला एक मुठीभर मुगाची दाळ टाकायची, एक मुठीभर ह्याची दाळ टाकायची, उड हरभऱ्याची, दोन्ही डाळी टाकायच्या. हो का, आता असं भाजून घ्यायचं, हे चांगलं भाजायचं. आपल्याला जर फिकं वाटलं तर आणखीन सुद्धा ह्याच्यामध्ये गूळ तुम्ही टाकू शकता. एक वाटीला एक वाटी गूळ टाकावं लागते बरं का, त्याच्याहून सुद्धा जास्त टाकावं लागते का तर आता गूळ फिका यायला ना. खूप पौष्टिक असते बरं का हे शिरा, काहीतरी वेगळं करून खायचं. आता हे बघा, हे ना चांगलं भाजायले बरं का, चांगलं भाजायले आणि गुळाचाच करा बरं का, शक्यता नाही आवडला तुम्हाला तर साखरेचा करा, तसं काही नाहीये. आता ह्याच्यामध्ये ना मी हे मिक्सरचं भांडं धुवून दूध टाकायले थोडं.
तुम्ही असं हे करून मोकळ्या करून ह्याच्या वड्या पण करू शकता बरं का गुळाच्या. चांगलं मोकळं करायचं ह्याला. आणि आपण खोबऱ्याच्या वड्या कशा थापतो ना तशाप्रमाणे थापून वड्या सुद्धा होत्यात बरं का ह्याच्या. पण हे चांगलं लागतंय म्हणून हे थोडं पातळच ठेवायचं, जास्त घट्ट करायचं नाही. तूप सुटलं की शिरा शिजला म्हणून समजायचं. आता हे व्हायलाय पण ह्याला उशीर आहे आणखीन. लागलं तर आणखीन ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकणार आहे मी. दूध भरपूर झालंय आता. बघा किती छान दिसायला, कलर किती छान आला ना, आणि सुगंध पण छान यायला. गुळ टाकलेला आहे ना, गुळ, तूप, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, आपला मुगाचा हलवा लागते ना त्याप्रमाणे हे लागते बरं का खायला. आता हे व्हायलंय, गॅस लहान करून मी ठेवले शिजायला. आता हे बघा सर्व करण्यासाठी झालाय बरं का हलवा तयार. आता किती छान कलर आला, हो का, तूप सोडायला सगळीकडनं. आता हे गरम नाही गार पण कसं पण सर्व करून खाल्लं तर चालते बरं का. माझा जर हा ओल्या खोबऱ्यापासून तयार केलेला हलवा शिरा तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला हा हलवा कसा वाटला. धन्यवाद. चला तर मग आज आपण ओल्या नारळापासून हलवा तयार करून घेऊ.